नमस्कार. इयत्ता 10वी, विषय विज्ञान, भाग 2, SSC board पॅटर्नप्रमाणे मार्च 2024 या परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. उत्क्रांती यामधील प्रतिलेखन, भाषांतरण, स्थानांतरण, बहुरूपीय पुरावे, शरीरशास्त्रीय पुरावे, अवशेष अंगे, पूरजीवविषयक पुरावे, जीवाश्म विज्ञान, जोडणारे दुवे, भ्रूणविज्ञानविषयक पुरावे. यानंतर डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, लॅमार्कवाद, जीवन प्रक्रिया भाग 1, ऑक्सी श्वसन 3 टप्प्यामध्ये होणारे, त्यामध्ये पहिलं ग्लुकोजचे ऑक्सिडीकरण, यानंतर ट्रायकार्बोक्झिलिक आम्लचक्र, इलेक्ट्रॉन वहन साखळी, त्यानंतर फरक स्पष्ट करा ऑक्सी श्वसन आणि विनाऑक्सी श्वसन, विविध अन्न घटकापासून मिळणारी ऊर्जा, पेशी विभाजन, गुणसूत्र विभाजन, अर्धगुणसूत्र विभाजन आणि या पाठातील तक्ते यांची तयारी करणे. जीवन प्रक्रिया भाग 2, लैंगिक अलैंगिक प्रजनन फरक स्पष्ट करा. एक पेशीय सजीवातील अलैंगिक प्रजनन, बहुपेशीय सजीवातील अलैंगिक प्रजनन, वनस्पतीमधील लैंगिक प्रजनन आणि फुलाचा उभा छेद, आवृत्तबीज वनस्पतीमधील द्विफलन, परागीभवनाचे प्रकार, मानवी पुरुष व स्त्री प्रजनन संस्था, आर्तवचक्र, ऋतुचक्र, प्रजनन आणि आधुनिक तंत्रज्ञान यामध्ये काच नलिकेतील फलन, भाडोत्री मातृत्व, वीर्यपेढी, जुळे आणि लैंगिक आरोग्य, पर्यावरणीय व्यवस्थापन, पर्यावरण संवर्धन गरज आपली सामाजिक जबाबदारी.
अनुवंशिक विविधता, प्रजनन विविधता आणि परिसंस्थेची विविधता, देवराई, पर्यावरणात माझी भूमिका, धोक्यात आलेल्या प्रजातीचे वर्गीकरण, संकटग्रस्त प्रजाती, दुर्मिळ प्रजाती, संवेदनशील प्रजाती, अनिश्चित प्रजाती, हरित ऊर्जेच्या दिशेने, विद्युत ऊर्जा निर्मिती, औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती, प्रवाह आकृती, औष्णिक विद्युत केंद्रातील ऊर्जा रूपांतरण, औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र, आराखडा, समस्या आणि उपयोग, अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र, केंद्रीय विखंडन, नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्र, जलविद्युत ऊर्जा आणि जलविद्युत निर्मितीचे काही फायदे, पवन ऊर्जा विद्युत निर्मिती, सौर ऊर्जेवर विद्युत निर्मिती. यानंतर <clears throat> प्रकरण प्राण्याचे वर्गीकरण, रंध्रीय प्राणी सिलेंट्रेटा, चपट्या कृमीचा संघ, गोल कृमीचा संघ, वलयी प्राणी संघ, संधिपाद प्राणी, मृदुकाय प्राणी, संघकंटकी चर्मी संघ, अर्धसमपृष्ठरज्जू प्राणी, समपृष्ठ प्राणी, चक्रमुखी प्राणी, मत्स्य प्राणी, उभयचर, सरीसृप प्राणी, पक्षी, सस्तन प्राणी. यानंतर ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची, औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्र उत्पादने, दुग्धजन्य उत्पादने, योगार्ट उत्पादन, लोणी, क्रीम निर्मिती, प्रोबायोटिक्स, व्हिनेगर उत्पादने, सूक्ष्मजैविक विक्री, सूक्ष्मजैविक प्रदूषण नियंत्रण, प्रतिजैविके, सूक्ष्मजैव व इंधन, जैवतंत्रज्ञान पेशी, विज्ञान व जैवतंत्रज्ञान मूलपेशी उपयोग, जैवतंत्रज्ञानाचे फायदे व व्यावहारिक उपयोग, कृषी.
विकासातील महत्त्वाचे टप्पे, हरितक्रांती, श्वेतक्रांती आणि नीलक्रांती, सामाजिक आरोग्य, सामाजिक आरोग्य आणणारे घटक, मानसिक ताणतणाव, व्यसनाधीनता, दुर्धर आजार, प्रसारमाध्यमे व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, ताणतणाव व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन, आपत्तीचे प्रकार, आपत्ती व्यवस्थापन, उद्दिष्टे, प्रथमोपचार व आपत्कालीन कृती, प्रथमोपचाराचे उद्देश, अभिरूप स्रावाचे देह, संपृक्त व असंपृक्त हायड्रोकार्बन फरक, कार्बनी संयुगातील क्रियात्मक गट. अशा प्रकारे आपणाला विज्ञान भाग 2मधील महत्त्वाचे मुद्दे विचारले जाणार आहेत. तरी सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.